गोंदिया जिल्ह्यातल्या सडक अर्जुनी इथं सागवानची तस्करी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी हाणून पाडली. या कारवाईत सतरा लाख रुपयांचं सागवान लाकूड आणि एक मालवाहू वाहन जप्त करण्यात आलं. सडक अर्जुनी वनपरिक्षेत्र अधिकारी मिथुन तरोणे हे रात्री गस्तीवर होते. दरम्यान शेंडा परिसरातून एक मालवाहू वाहन बिनापरवाना सागवानची वाहतूक करत असताना गस्तीवर असलेल्या अधिकाऱ्यांना दिसलं. वाहनाची झडती घेतली असता त्या वाहनात बिनापरवाना सागवान लाकूड दिसल्यानंतर वाहन जप्त करण्यात आलं.
आम्हाला माहिती मिळाली की एक वाहन शेंडा शेंड्यामधून nagpurला जात असताना माल घेऊन जंगलातून माल घेऊन चालला आहे. तर आम्ही त्या वाहनाचा पाठलाग केला आणि तो पाठलाग करून वाहन कुटाळा कुटाळ्याला आम्ही वाहन पकडलं आणि तो वाहन आम्ही सडक अर्जुनी आपल्या कार्यालयामध्ये आणलं. इथं चेक केलं रात्रीला तीन वाजता, तर आम्हाला त्याच्यामध्ये सागवान मौल्यवान वृक्ष आढळले. त्यानुसार आम्ही आता आमची भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसनुसार कारवाई केली आहे आणि पुढील चौकशी सुरू आहे. यामध्ये सध्या तीन आरोपी मिळाले आहे, आणखी एक आरोपी फरार आहे आणि आणखी पाच ते सहा आरोपी ज्यांची आम्हाला नावे माहीत नाही ते पण मिळण्याची शक्यता आहे.
सडक अर्जुनी तालुक्यात होत असलेली सागवानची चोरी आणि रेती चोरी यामुळे वनपरिक्षेत्र अधिकारी ॲक्शन मोडवर आहेत. सध्या तालुक्यात सागवान चोरीचा मोठ्या प्रमाणात व्यवसाय सुरू असल्यामुळं वनपरिक्षेत्र अधिकारी रात्रीला कोणत्याही अधिकाऱ्याला न सांगता गोपनीयरित्या रस्त्यावर गस्ती करतात. तर या कारवायांमुळं रेती आणि सागवान तस्करांचे धाबे दणाणले आहेत.